श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah या आपल्या यूट्यूब चॅनेलवरील स्वामी मी काय करू या सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. स्वामी मी काय करू या सिरीजमध्ये आपल्या सर्वांना परत एकदा भेटून मला खूप खूप आनंद झालेला आहे. या भागामध्ये आपण स्वामी भक्तांनी पाठवलेल्या नवीन वेगवेगळ्या प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत. तर चला मग वळूया आपण आपल्या या प्रश्नांकडे. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ पाहून झाला की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त त्याला शेअर करा. तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील किंवा प्रश्न असतील ते तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचेत आणि जर तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न नसतील तरीही तुम्हाला कमेंटमध्ये जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहून जायचं. चला तर मग वळूया या भागातील प्रश्नांकडे. तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, ताई माझ्या मिस्टरांची बाहेर अफेअर आहे, हे आमचं काहीच ऐकत नाहीत, मला 2 मुली आहेत, त्यांचा खूप राग करतात, सासऱ्यांचे लोकांचंही मला काहीच सपोर्ट नाहीये, ते लोकही त्या बाईला चांगले चांगले राहतात, त्या बाईसोबत चांगले राहतात असं त्यांना म्हणायचं आहे, आणि माझ्यासोबत वाईट वागतात, आता खूप त्रास होतो, मुली मोठ्या झाल्या पण तो माणूस सुधरत नाही, मी काय करू प्लीज सांगा आणि मोठ्या मुलीच्या जॉबसाठी सेवा सांगा. रंजना तंत्रपाले असं ताईंचं नाव आहे.
तर आत्ता जी चर्चा केली आपण, ज्या प्रश्नावरती, याच्या अगोदरच्या प्रश्नावरती चर्चा केली, तर बऱ्याचपैकी स्त्रिया आणि बऱ्याचपैकी असे पुरुषही आहेत की ह्या समस्येतून जात आहेत. त्या सर्वांसाठीच एक सविस्तर व्हिडिओ डिटेलमध्ये, अगदी इथंपर्यंत की असे धोकाधडीचे प्रकार झाल्यानंतर याच्यातून मानसिकरीतीने कसं बाहेर यायचं, कसं ह्या समस्येतून बाहेर पडायचं, कसं त्या सर्व गोष्टी विसरून यायचं, कसं आपल्या स्वतःतील क्षमता सर्व ओळखायच्या, याचं एकदम सविस्तर विश्लेषण केलेलं आणि पूर्ण तुम्हाला एकदम बारकाईने सर्व गोष्टी त्या व्हिडिओमधून समजवण्याची माझी इच्छा आहे. आणि त्या सर्व गोष्टी जर तुम्ही समजून घेतलात आणि त्या जशाच तसं जसं सांगितले जातील त्या पद्धतीने जर तुम्ही फॉलो केलात सर्व गोष्टी, तर अशा कुठल्या तरी चारित्र्यहीन, बाहेर ख्याली आणि व्याभिचारी पुरुषाच्या मागं किंवा स्त्रीच्या मागं तुम्ही तुमचं जीवन उद्ध्वस्त करून घेणार आहात. मला माझी एक अशी इच्छा आहे की अशा समस्येमध्ये जे अडकलेले लोक आहेत त्यांना एक व्यवस्थित गणित घालून द्यावं या सर्व गोष्टींचं, आणि जेणेकरून त्या ह्या सर्व गोष्टीतून बाहेर पडतील. पुन्हा तुमच्या डोक्यामध्ये एक स्मृतीसुद्धा शिल्लक राहणार नाही किंवा एक गोष्टसुद्धा तुमच्या डोक्यामध्ये शिल्लक राहणार नाही त्या व्यक्तीबद्दल, ज्या व्यक्तीने तुम्हाला धोका दिलेला आहे किंवा जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे किंवा जी व्यक्ती तुमच्यासोबत असं वर्तन करत आहे. तर ह्या प्रसंगातून बाहेर कसं निघायचं, आपलं भविष्य कसं निर्माण करायचं, आपलं करिअर कसं निर्माण करायचं, आपलं जीवन कसं श्रेष्ठत्वाकडे घेऊन जायचं, आपलं जीवन कसं महान बनवायचं, ह्या सर्व गोष्टी मला तुम्हाला शेअर करण्याची इच्छा आहे. कारण अशा परिस्थितीत अडकलेला माणूस वर्षोनवर्षापर्यंत त्या व्यक्तीच्या मागं अर्धी एनर्जी आपली, अर्धी मानसिकता, अर्धी बौद्धिकता, अर्धी त्याची एनर्जी त्या व्यक्तीच्या मागे खपवत असतो आयुष्यभर. वर्षोनवर्षे चालू असते त्याच्या मनामध्ये, त्याच्यातून सुटत नाही. तीच एनर्जी जर तुम्ही तुमच्या कामात लावली तर तुम्ही कितीतरी मोठे यश संपादन करू शकता, तुमचं जीवन कितीतरी सुंदर बनवू शकता. तर ह्या सर्व गोष्टी एक असा व्हिडिओ आणण्याची माझी इच्छा आहे, आणावं असं वाटत आहे मला, की त्या व्हिडिओमध्ये पूर्ण विश्लेषण केलेलं असेल की एक एक गोष्टीला कसं फेस करायचं, एक एक गोष्टीतून कसं बाजूला निघायचं, एक एक गोष्टीवरती काय उपाय आहे, एक एक गोष्टी कशा पद्धतीने हँडल करायच्या, आपल्या विचाराला कसं हँडल करायचं, आपल्या मनाला कसं प्रशिक्षित करायचं, आपल्या मनाला कसं ट्रेनिंग द्यायचं याच्यामध्ये, आणि ह्या सर्व गोष्टीतून बाहेर पडून एक सुंदर आणि एक दमदार जीवन कसं जगायचं, एक स्वाभिमानाने भरलेलं आणि एक गर्व वाटेल असं जीवन आपण कसं जगायचं, ह्यावरती एक बारकाईने सर्व चिंतन केलेला, चर्चा केलेला आणि सर्व गोष्टी उलगडलेला, चर्चेतून सर्व गोष्टी उलगडलेला एक व्हिडिओ आणण्याची माझी इच्छा आहे. तर ह्या विषयावरती 5-6 प्रश्न आलेले आहेत आपल्याकडे, तर त्यातील 2 प्रश्न आपण घेतलेले आहेत. 3-4 प्रश्न जे आहेत त्यांनी नाव सांगू नका सांगितलेलं आहे, पण सेम हेच मिळते जुळते प्रश्न आहे, हे पुढील भागात येतील प्रश्न. पण हे प्रश्न अशा ह्याच्यामधून घेण्याऐवजी असं मला वाटते की हे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, जीवनाशी, एखाद्याच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत, सीमारेषा असल्यासारखे प्रश्न आहेत हे. इथून जीवन संपूनही जाऊ शकतं आणि जीवनाला चांगली सुरुवात होऊ शकते. तर ह्याच्यावरती एक बारकाईनं विश्लेषण केलेला, चर्चा केलेला, सर्व गोष्टी उलगडलेला एक व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि अशा व्हिडिओमधून असे गंभीर प्रश्न हाताळणं पूर्णपणे शक्य नाही, त्यामुळं थोडक्यात मी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला. थोडं सावरा, आपल्या जीवनाकडे लक्ष द्या, आपल्या करिअरकडे लक्ष द्या, आपल्या तुमच्याकडे मुली आहेत, तुमच्या मुलींचे करिअर चालू आहे, तर तुमच्या मुलीकडे लक्ष द्या तुम्ही, त्यांच्याकडे तुमची एनर्जी पूर्ण परिवर्तित करा, त्यांच्या मागे तुमची एनर्जी लावा पूर्ण, तुमची बुद्धी, तुमचं मन त्या ठिकाणी लावा तुम्ही, त्यांची प्रगती कशी होईल, त्यांचं जीवन कसं सुंदर होईल याकडे तुम्ही लक्ष द्या आणि थोडीशी प्रतीक्षा करा. लवकरच आपण आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ घेऊन येऊ, जेणेकरून सर्वांना एकदम डिटेलमध्ये त्याचं मार्गदर्शन भेटेल आणि सर्वजण त्या समस्येतून बाहेर पडतील, पुरुष असो अथवा स्त्री असो, ते बाहेर पडतील आणि आपल्या जीवनाकडे त्यांचा खऱ्या अर्थानं प्रवास सुरू होईल. तर तुर्तास जेवढी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे किंवा जेवढं तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तर यातून तुम्हाला जेवढं काही घेता येईल तेवढं घेऊन तुमच्या जीवनामध्ये अप्लाय करा तुम्ही ते. लवकरच तो व्हिडिओही आपण आपल्या चॅनलवरती, आमच्या चॅनलवरती आम्ही घेऊन येऊ आणि त्यानंतर तुम्ही तुमचे निर्णय एकदम ठामपणे घेऊ शकाल आणि तुमचे जीवन तुम्ही अत्यंत सुंदर रीतीने जगू शकाल, अत्यंत सुंदर बनवू शकाल तुमचे. पुढचा प्रश्न होऊ शकतो.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, मी खूप अडचणीत आहे, सतत आजारी आहे, मुलाचा स्वभाव रागीट आहे, नोकरी नाही, घर नाही, मुलाचे लग्न कसे होईल चिंता आहे, त्याचा राग शांत होत नाही, काय करावे? श्री स्वामी समर्थ, असं ताईंनी विचारलेलं आहे. देवयानी भुजबळ असं ताईंचं नाव आहे. माझा मुलगा काही ऐकत नाही, त्यासाठी काहीतरी उपाय सांगा, असं ताईंनी विचारलेलं.
हां, तर याच्यासाठी काय करायचं आहे, पहिल्या भागामध्ये जे उपाय सांगितलेले आहेत ते उपाय तुम्हाला करायचे आहेत. स्वामींना प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचे आहेत आणि उपाय करायला सुरुवात करायची आहे. आणि तुम्हाला स्क्रीनवरती एक मंत्र दाखवलं जात आहे, तो मंत्र तुम्हाला लिहून घ्यायचा आहे, व्यवस्थित पाठ करायचा आहे तुम्हाला. हा मंत्र आपण एका चौथ्या किंवा पाचव्या भागामध्ये सुद्धा सांगितलेला होता. तर पारिवारिक समस्यामध्ये कितीही मोठ्या पारिवारिक समस्या असू द्या, किती असंतुलन असू द्या घरामध्ये, नात्यामध्ये, किंवा एखादी व्यक्ती कितीही आपल्या विरोधात वागत असू द्या घरातली किंवा बाहेरची कुणी असू द्या, संकल्प करून ह्या मंत्राचा जप सुरू करा, तुम्हाला तात्काळ परिणाम पाहायला भेटतात. तर मुलगा जे तुमचं ऐकत नाही म्हणत आहात तुम्ही, किंवा घरामध्ये वादविवाद होणे किंवा घरात अशांती राहणं, तर ह्या सर्व समस्या तुमच्या दूर होऊन जातील. आणि त्यासोबत तुम्हाला पहिल्या भागामध्ये जे उपाय सांगितलेले आहेत, पंचाहुती द्यायची आहे तुम्हाला आणि दररोज आरती सुरू करायची आहे. आणि त्यासोबत तुम्हाला एक उपाय करायचा आहे, घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या प्रत्येक खोलीमध्ये स्वस्तिक बनवून घ्यायचं. स्वस्तिक कसं बनवायचं ते पण आपण पहिल्या भागात सांगितलेलं आहे. हळद घ्यायचं तुम्हाला आणि तांदूळ घ्यायचं, पीठ मिश्रण करायचं त्याचं आणि तुम्हाला ह्या बोटाने स्वस्तिक बनवून घ्यायचं घरामध्ये. तर हे करा, तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी जी काय आहे ती सर्व नष्ट होऊन जाईल आणि सर्वांची मनं जुळून येतील, सर्व गोष्टी चांगल्या घडायला लागतील आणि घरातलं जे आजारपण आहे ते सुद्धा दूर होऊन जाईल. तुमच्या घरामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तर हे उपाय तुम्ही स्वामींना प्रार्थना करून, संकल्प करून सुरू करा.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही YouTubeसाठी करताय की काय करताय माहीत नाही, पण असे पाहिजे होते, कारण मी खूप कन्फ्युज्ड आहे, कुठली सेवा करावी कळत नाही. माझे आजी आजोबा पासून ते आई वडिलापर्यंत सर्व चांगले होते. आम्ही कधी कोणाचीच वाईट केले नाही, उलट मदत केलेली आहे. पण आमची लाईफ एवढी खराब का झाली आहे? लोक वाईट कर्म करतात पण त्यांचे चांगले होते. काय करावे कळत नाही. कुलदेवता माहीत नाही. स्वामी सेवा करते पण अजून काय करू कळत नाही. वनिता अकरे या ताईंनी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे.
तर आपल्या स्वामी भक्त ताई जे म्हणत आहेत, त्या गोष्टीचं थोडंसं मला स्पष्टीकरण किंवा विश्लेषण करावं वाटतं त्याचं, की आजकाल बरेच लोक यूट्यूबवरती येत आहे. प्रत्येकाचा उद्देश आहे पैसा मिळवणं, मग त्याच्यासाठी प्रत्येकाची धडपड चालू आहे. तर ह्याच्यामध्ये एक मला गोष्ट अशी सांगायची आहे की तुम्ही कर्म केल्यानंतर तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला अवश्य भेटणार आहे. मग ते कर्म शुभ असेल किंवा अशुभ असेल, चांगल्या उद्देशाने केलेलं असेल तर त्याचं फळ चांगलं येणार आहे, चुकीच्या उद्देशाने केलेलं असेल तर त्याचं चुकीचे आहे. पैसा भेटणं हा भाग वेगळा आहे. पैशानं फक्त जीवनातल्या सुखसुविधा खरेदी करता येऊ शकतात, पुण्य खरेदी करता येऊ शकत किंवा आपलं परलोक सुधारता येत नाही त्याच्याने, किंवा आपलं जे प्रारब्ध आहे किंवा आपलं जे संचित आहे ते बदलता येत नाही पैशाने.
ते तरी भूगोलच मिटवलं.
तर कर्माचा जो सिद्धांत आहे त्यानुसार जर बघायला गेलं तर केलेल्या प्रत्येक कर्माचं फळ भेटणार आहे. स्वामी सुद्धा सांगतात, सेवा केल्यानंतर मेवा भेटणार आहे तुम्हाला. पण मेवा मिळावा म्हणून जर तुम्ही कर्म करत असाल मग खतरा आहे मग तिथं.
तर एवढ्याच साध्या सिंपल गोष्टी आहेत या. व्हिडिओ टाकल्यानंतर जे होणार आहे ते तर होणारच आहे, हा व्यवहार आहे तो. पण आध्यात्मिक दृष्टीनं, स्वामींच्या दृष्टीनं आपण जर विचार केला तर आपल्याला काय द्यायचं आहे, आपल्याला काय काय व्हिडिओ तर जाणारच आहे, तो विषय नाही. पण व्हिडिओतून आपल्याला लोकांना काय द्यायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे त्याच्यातून, हां, कुठलं काम आपल्याला त्याच्यातून करायचं आहे, कुठला उद्देश घेऊन आपल्याला ते काम करायचं आहे, नेमकं त्याच्या मागे काय उद्देश आहे, काय भाव आहेत आपले, काम करण्याच्या मागे हेतू काय आहे आपला, हे सर्व गोष्टी शुद्ध असणं गरजेचं आहे. ते स्वामींना अपेक्षित आहे आणि ते घेऊन आम्ही चालण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हा सर्वांची साथ आहे, तुम्हा सर्वांचे संकल्प आमच्यासोबत आहेत. हे अत्यंत भाग्याची गोष्ट आहे आणि ही स्वामींची सुद्धा इच्छा आहे. ज्यांना आम्ही उपाय सांगितलेले आहेत त्यांच्या समस्येवर, ज्यांना प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत, ते असे बरेचसे लोक फेसबुकवरून, इंस्टाग्रामवरून कमेंट करून सांगतात की तुम्ही सांगितलेले उपाय अत्यंत आम्हाला फायदेशीर ठरले. यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा बरेच लोकांनी सांगितलेलं आहे की आम्हाला चांगलं वाटलं, आमच्या प्रश्नाची उत्तरं भेटली. तर यामागे उद्देश एवढाच आहे की आज पाखंड खूप शिगेला जाऊन पोहोचलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी धर्माचा धंदा होत आहे. प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट सर्रास होत आहे की जी व्यक्ती संकटात अडकलेली आहे, समस्येत अडकलेली आहे, काहीतरी त्याच्या जीवनामध्ये अडचण आलेली आहे, समस्या निर्माण झालेली आहे आणि ती समस्या सुटत नाही आणि अशा वेळेस ती व्यक्ती भावूक होऊन अनेक ठिकाणी फिरायला लागते. आपल्या समस्येचं कुठेतरी समाधान भेटेल, आपल्या समस्येचं काहीतरी पर्याय भेटेल, उपाय भेटेल, त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन भेटेल. व्यक्ती अनेक ठिकाणी फिरत असते, भटकत असते आणि याच्यामध्ये काय होतं, आणि समाजामध्ये असे काही लोक आहेत जे त्यांच्या श्रद्धेचा, त्यांच्या आस्थेचा, त्यांच्या भावुकतेचा पूर्ण फायदा उचलतात आणि त्यांचं आर्थिक शोषण करतात, त्यांची मानसिक पिळवणूक होते त्या ठिकाणी. आणि हे सगळे प्रकार झेलल्यानंतर त्या व्यक्तीमध्ये एवढी श्रद्धा राहत नाही. मग त्याला असंही वाटायला लागतं की कधी कधी देवसुद्धा आहे की नाही, अशा स्थितीत देवावरती शंका व्हायला लागते त्याला, असेल तर माझं दुःख त्याला दिसलं असतं, अशी शंका निर्माण व्हायला लागते.
देशावरती शंका व्हायला लागते.
तर आमची एक इच्छा आहे की ह्या गोष्टी सर्रास आज सर्वत्र चालू आहे, अशी फसवाफसवी सर्रास चालू आहे. आर्थिक शोषण जे आहे, आर्थिक फसवणूक जी आहे ते सर्रास सर्वत्र चालू आहे. तर आज आपला स्वामी परिवार सुद्धा हळूहळू वाढत जात आहे, स्वामी भक्त वाढत जात आहे. अनेक समस्या घेऊन स्वामी भक्त इतरत्र फिरत आहे, योग्य उपाय न भेटल्यामुळं किंवा योग्य सल्ला देणारे न भेटल्यानं त्या अनेक ठिकाणी भरकटत असतात नाही, अशा लोकांच्या जाळ्यात जाऊन अडकतात. तर असे लोक आपल्या स्वामी परिवारामध्ये येऊ नये किंवा अशा गोष्टी आपल्या स्वामी परिवारामध्ये घुसू नये किंवा आपल्या स्वामी परिवारातील कुठलाही स्वामी भक्त किंवा स्वामींची भक्ती करणारी कुठलीही माता भगिनी बाहेर अशा कुठल्या लोकांच्या जाळ्यात फसू नये. आणि या उपक्रमात आपण अशा समस्येत अडकलेल्या, अडचणीत अडकलेल्या, अशा संकटात अडकलेल्या स्वामी भक्तांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांना वैदिक उपाय सुचवण्याचा प्रयत्न करत आहोत. जे शास्त्रात सांगितलेले आहेत, जे वेदात सांगितलेले आहे, असे उपाय आपण त्यांच्यासमोर घेऊन येत आहोत आणि अत्यंत प्रभावी उपाय आहेत. अनेकांना याच्यातून फायदासुद्धा होत आहे. ही सर्व स्वामींची कृपा आहे. स्वामींना हे अपेक्षित आहे की आपले भक्त सुखी राहावे. स्वामींनी आजपर्यंत सर्वांचे दुःख उचलून आपल्या खांद्यावरती घेतलेलं आहे. तर आम्हाला असं वाटतं की तुम्ही जसे स्वामींचे भक्त आहात, तुम्ही जसे स्वामींचे साधक आहात, त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा स्वामींचे साधक आहे, आम्ही सुद्धा स्वामींचे भक्त आहे. आपण सर्व साधक, आपण सर्व भक्त एकाच मार्गावरचे पथिक आहोत, एकाच मार्गावरती चालणारे आहोत. आपल्या सर्वांचं निश्चित ठिकाण सुद्धा एकच आहे. सर्वांना स्वामींना प्राप्त करायचं आहे, स्वामीपर्यंत जाऊन पोहोचायचं आहे सर्वांना. तर याच्यामध्ये एक आमची अशी भावना आहे की रस्त्यावरून जात असताना आपला जर दुसरा बंधू पाय घसरून पडत असेल
त्याला हात.
किंवा तो बसलेला असेल, त्याला चालवत नसेल, त्याला काही त्रास असेल, रस्त्यानं आपण जायला लागलो तर एवढी तरी माणुसकी आपल्यात असतेच. एखादा रस्त्याच्या कडेला पडलेला दिसला तर आपण जाऊन त्याला उठवतो, पाणी पाजवतो आणि त्याला जर तिकडेच जायचं असेल तर त्याला सोबत घेऊन जातो आपण. तर अगदी त्याप्रमाणे हे तर आपले परके नाही आहेत, सर्व स्वामी भक्त आहेत आपले सर्व. त्यामुळे एखादा स्वामी भक्त हताश निराश होऊन बसलेला असेल, समस्येत अडकलेला असेल, त्याच्यावरती एखादी समस्या आलेली असेल, अडचण आले, संकट आलेलं असेल, तर त्या सर्व गोष्टी आपण थोड्याशा समजून घेऊन आपण त्याच्या हाताला हात देऊन त्याला उठून उभा करणं आणि आपल्यासोबत स्वामीकडे घेऊन जाणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. ही सर्वांची आपली जबाबदारी आहे. एकाने एकाला सावरणं, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, त्या पद्धतीनं आपण एकमेकाला सावरणं गरजेचं आहे. आम्ही कधी घसरत असू तर आम्हाला सुद्धा तुम्ही सावरावू शकता. तुम्ही जर समस्येत असाल तर तुम्हाला हात देणं आमचं कर्तव्य आहे. आपण सर्व स्वामी परिवारातील लोक आहोत, स्वामी भक्त आहोत, म्हणजेच आपण एकाच आईचे लेकरं आहोत आणि आपली आई एकच आहे, स्वामी आई. तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आणि त्याचसाठी हा सर्व अट्टाहास चालू आहे. तर ताईंनी जी समस्या सांगितलेली आहे त्याच्यामध्ये सर्वजण घरातले व्यक्ती चांगले आहेत आणि त्यांच्याबरोबर चांगलं वागून सुद्धा कुणाचं कधी वाईट केलेलं नाही, कोणाचं कधी वाईट चिंतलेलं सुद्धा नाही. सर्व पिढ्यानपिढ्या सर्व चांगले वागत आलेले आहेत, तरी सुद्धा त्यांच्या नशिबी दुःख किंवा त्रास, मग तो समाजाचा असेल, लोकांचा असेल, भावकींचा असेल किंवा कुठल्याही गोष्टीचा असेल, आणि ह्या सर्व त्रासाला ते तोंड देत आहे. तर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत.
एका पूर्वारब्ध आपल्या यापूर्वीमध्ये काय केलेलं आहे, कशा प्रकारचे कर्म आपण केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, पितृदोष असू शकतो किंवा वास्तुदोष असू शकतो किंवा किंवा तुमची कुलदेवता तुमच्यावरती नाराज असू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पंचदेवता आहुती जी आहे त्या आहुती तुम्हाला घरामध्ये सुरू करायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे, संकल्प करायचे आणि दररोज आरती सुरू करायची स्वामींची घरामध्ये. आणि त्यासोबत तुम्हाला स्वामींना प्रार्थना करून संकल्प करून हनुमान चालीसा करण्याचा नियम घ्यायचा आणि दररोज तुम्हाला संध्याकाळी हनुमान चालीसा घरामध्ये करायची. एवढ्या जेवढ्या काही समस्या असतील त्या समस्या सर्व दूर होतील. आणि या भागामध्ये आपण जो मंत्र सांगितलेला आहे सर्व समस्या नष्ट करण्यासाठी, आत्ताच मागच्या प्रश्नामध्ये आपण तो मंत्र सांगितलेला होता, तो मंत्र तुम्हाला जपायचा आहे, पाठ करून घ्यायचा आहे, त्याचा जप करायचा आहे आणि संकल्प सोडायचे तुम्हाला. सर्व चांगलं होत आहे, सर्व मंगल होत आहे. ईश्वराची एक विशेष कृपा आमच्यावरती आहे. सर्व लोक आमच्याशी बोलत आहेत, सर्व लोक आमच्याकडे येत आहेत, सर्व गोष्टी चांगल्या होत आहेत, सर्व लोक जुळून येत आहेत, सर्व लोक आपल्याला येऊन बोलत आहेत. असे शुभ संकल्प सोडायचे तुम्हाला आणि त्या मंत्राचा जप तुम्हाला सुरू करायचा, तुमच्या सर्व समस्या दूर होऊन जाईल.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, दादा भावाचं लग्न आहे 20 मेला आणि घरात पैशांची खूप प्रॉब्लेम झाला आहे. भाऊ सिव्हिल इंजिनियर आहे, छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेतो, 6 वर्ष करत आहे, पण त्याला काही यश आलं नाही. त्याचे बिल निघणार होते या महिन्यात, ते अजून भेटले नाही. दादा खूपच अडचणी येतात. दादा काही उपाय सांगा, मी खूप चिंतेत आहे, काहीतरी उपाय सांगा, सुचवा, असं ताईंनी सांगितलेलं आहे. आणि संदीप बोरसे यांच्या बहिणीने हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे.
तर ज्याने प्रश्न विचारलेला आहे त्यांना एक सर्वांना सांगायचं आहे मला की ज्यांचे पैसे अडकलेले आहेत, आता आपण जो उपाय सांगितलेला आहे पैसे अडकल्यानंतर ते पैसे काढून घेण्यासाठी, पैसे मोकळे व्हावेत, आपले आपले पैसे आपल्याला परत भेटावे किंवा आपली वस्तू आपल्याला परत भेटावे, त्यासाठी तुम्हाला जे आता साधना सांगितलेली होती याच भागामध्ये सांगितलेली ती तुम्हाला सुरू करायची आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला स्वामींना संकल्प करायचे आहेत. घरामध्ये ताणतणाव जो आहे त्याच्यासाठी तुम्हाला पंचाहुती द्यायची आहे दररोज आणि त्यासोबत तुम्हाला स्वामींची आरती नित्यनियमानं सर्वांनी परिवारातल्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन सामूहिक रीतीने स्वामींची आरती सुरू करा. दत्त महाराजांची आरती तुम्हाला करायची आहे घरामध्ये, तुमच्या सर्व समस्या दूर होऊन जाईल. आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या आर्थिक समस्येला तोंड देत आहात, घरामध्ये ज्या आर्थिक समस्या निर्माण झालेल्या आहेत त्याच्यासाठी तुम्हाला भाग 4 मध्ये आपण सर्व उपाय सांगितलेले आहेत धनप्राप्तीसाठी, तर ते उपाय तुम्हाला लवकरात लवकर सुरू करायचे आहेत. स्वामींना दररोज प्रार्थना करायची आहे, मनापासून प्रार्थना करायची आहे, तुम्हाला संकल्प करायचे आहे आणि हे सर्व उपाय तुम्हाला सुरू करायचे आहेत, तुमच्या सर्व समस्या दूर होऊन.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, दादा आमची आर्थिक कोंडी झाली आहे, खूप पैशाची अडचण आहे, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी काही उपाय सांगा. श्रुती गोरे या ताईंनी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे.
तर त्यांनाही मला हेच सांगावं वाटतं की चॅनलला सबस्क्राईब तर केलेलं आहे सर्वांनी, पण नोटिफिकेशन ऑन न केल्यामुळे, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलला सिलेक्ट न केल्यामुळे गेलेले व्हिडिओ कोणालाही वेळेवरती भेटत नाही. 7-7,500 सबस्क्रायबर झाले. तुम्ही एवढं भरभरून प्रेम देताय आम्हाला, तुम्ही एवढं भरभरून आम्हाला प्रतिसाद देताय, तुम्हाला हे सर्व विषय आवडत आहेत मनापासून.
पण केवळ एक गोष्ट न केल्यामुळं चुकीनं राहून जाते ते त्यांच्याकडून. केवळ एक गोष्ट न केल्यामुळं तुम्हाला आम्ही टाकलेले व्हिडिओ वेळेवरती भेटत नाही. तुम्हाला आम्ही टाकलेला व्हिडिओ फक्त 1000-1500 लोकांनी बघितलेला आहे आणि सबस्क्रायबर किती आहेत आपले?
7.5.
7500 सबस्क्रायबर आणि बघितले फक्त 1500 लोकांनी. मग 6000 सबस्क्रायबर जे आहेत त्यांच्यापर्यंत अजून आपला व्हिडिओ गेलेलाच नाही. मग त्याच्यातील कित्येकांनी प्रश्न विचारलेले आपल्याला, त्यांना हा व्हिडिओ किती दिवसानंतर भेटेल? मग त्यांना असं वाटू लागतं की आमच्या प्रश्नाचं उत्तरच दिलं नाही. व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, 8-10 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देत आहोत आणि आता सुद्धा राहिलेले प्रश्न सर्व घेणार आहोत आम्ही. फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं असेल तर अत्यंत सुंदर गोष्ट आहे, नसेल केलं तर करून घ्या. आणि त्यासोबत तुम्हाला बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल ह्या ऑप्शनवरती सिलेक्ट करायचं तुम्हाला. आम्ही व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला लगेच तिकडे सूचना भेटेल आणि तुमच्या होम पेजवरती तुम्हाला व्हिडिओ दिसायला सुरुवात होईल. म्हणजे तुम्ही ताबडतोब तो व्हिडिओ तिकडं पाहू शकता. तिकडं अपलोड झाला की दुसऱ्या मिनिटाला तुम्ही तिकडं पाहू शकता. आणि आम्ही टाकलेला व्हिडिओ जर तुम्हाला वेळेवरती भेटला तर तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन तुम्हाला वेळेवरती भेटणार आहे. जर एक चूक तुमच्याकडून झाली आणि आमचा व्हिडिओ जर वेळेवरती नाही भेटला तर आम्ही उपाय सांगून सुद्धा व्हिडिओ महिनाभर तो चॅनलवरती पडून राहील. मग जोपर्यंत तुम्हाला तो व्हिडिओ भेटत नाही तोपर्यंत
त्यांना जे त्रास आहे तो सहन करावा लागणार. 1 महिन्यानंतर ते उपाय करणार, मग तिथून त्यांना त्याच्यातून थोडासा फरक पडत झाला. तोपर्यंत म्हणजे जवळजवळ 1 महिन्याच्या जवळ त्यांना एक्स्ट्रा त्रास सहन करावा लागला.
तर त्यासाठी मला सर्वांना तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलला सिलेक्ट करून ठेवा. टाकला की व्हिडिओ तुम्हाला भेटायला पाहिजे. तर चॅनलवरती आम्ही जेवढे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्याच्यामध्ये बरेच असे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत जे सर्वांच्या जवळपास जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत. तर ते व्हिडिओ सर्वांनी अवश्य पाहून घ्या आणि त्यातूनही जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर नाही भेटलं तर तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता तुमच्या शंका, तुमचे प्रश्न किंवा तुमच्या जे काही समस्या असतील. तर ताईंनी जो प्रश्न विचारलेला आहे आर्थिक तंगीसाठी किंवा आर्थिक जे समस्या चालू त्याच्यासाठी तुम्हाला भाग चौथा पाहायचा आहे आणि भाग 4 मध्ये तुम्हाला जे उपाय सांगितलेले आहेत ते सर्व उपाय तुम्हाला सुरू करायचे आहेत. तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होऊन जातील आणि हे सर्व उपाय तुम्ही स्वामींना प्रार्थना करून आणि संकल्प करून तुम्हाला करायचे आहेत.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, श्री स्वामी समर्थ, माझ्याकडून सेवा घडत नाही, खूप इच्छा आहे पण सेवा करायला गेलं की नको वाटतं, सेवा करू वाटतं, सेवा करू वाटत नाही, तर काय करावं, असं ताईंनी विचारलेलं आहे. शांता वाडेकर सोलापूरवरून या ताईंनी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे.
तर आमच्याच जिल्ह्याच्या जवळचे आहेत, आम्ही धाराशिवमध्ये राहतो, उस्मानाबादमध्ये राहतो आम्ही. तर ताईंनी जो प्रश्न विचारलेला आहे की सेवा करू वाटत नाही किंवा सेवा करायला गेलं तर मन लागत नाही त्यांचं, जाऊ वाटत नाही त्या ठिकाणी, तर हा निगेटिव्ह एनर्जीचा परिणाम आहे. ज्यावेळेस निगेटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये जास्त प्रमाणात वाढते त्यावेळेस आपल्याला सात्विक गोष्टीच्या जवळ किंवा दैवी शक्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी, सात्विक ऊर्जा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला ती निगेटिव्ह एनर्जी आपल्याला जाऊ देत नाही त्या ठिकाणी. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा तर घरामध्ये पंचाहुती द्यायला सुरुवात करायची आणि त्यासोबत तुम्हाला सकाळ संध्याकाळ ओंकार करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला दत्तबावनीचा पाठ सुरू करायचा आहे. गुरुचरित्राचा पण पाठ तुम्हाला पारायण करून घ्यायचा आहे किंवा दररोजचा पाठ करू शकतो तुम्ही. आणि हे सगळे उपाय करत असताना स्वामींना प्रार्थना करून, संकल्प करून तुम्हाला हे सर्व उपाय करायचे आहेत. आणि त्यासोबत तुम्हाला दररोज संध्याकाळी घरामध्ये नित्यनेमानं दत्तगुरूंची आणि स्वामींची आरती करायची आहे म्हणजे करायची आहे. कुठल्याही परिस्थितीत, अगदी कशीही कंडिशन असली तरी तुम्हाला आरती करायची आहे म्हणजे करायची.
करायची.
एवढा नियम तुम्ही घ्या, सर्व समस्या दूर होऊन जातील आणि भक्तीमध्ये तुमची रुची वाढायला लागेल, भक्तीमध्ये तुमची गोडी वाढायला लागेल, तुमच्या सर्व समस्या दूर होऊन जातील.
आज आपल्याला जेवढे शक्य होते तेवढे प्रश्न आपण आज घेतलेले आहेत. आणखीनही खूप सारे प्रश्न उर्वरित शिल्लक राहिलेले आहेत. तर हे जे शिल्लक राहिलेले प्रश्न आहेत ते आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. आता हा भाग आपण इथेच थांबूया. तुमच्या सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही इथे केलेला आहे आणि जे उर्वरित प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत ते आपण 10व्या भागामध्ये, पुढच्या भागामध्ये घेऊया. तर स्वामींच्या कृपेनं तुम्हा सर्व स्वामी भक्तांची सेवा करण्याची एक छोटीशी संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल आम्ही खूप खूप आनंदी आहोत. जाता जाता तुम्हाला एक काम करून जायचं आहे. जाता जाता व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि त्याला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून आपला हा व्हिडिओ एखाद्यापर्यंत पोहोचला तर त्याच्या जे जीवनातील समस्या आहे त्या समस्या पूर्णपणे नष्ट होऊन जातील. आणि व्हिडिओला लाईक करणं, कमेंट करणं आणि शेअर करणं हे मोफत आहे, त्यामुळं करायचंच आहे तुम्हाला. तुमचे जर काही मनामध्ये प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंट करून तुम्हाला आम्हाला कळवायचे आहेत. आणि जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका नसतील तरीही तुम्हाला जाता जाता श्री स्वामी समर्थ का होईना आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून जायचं आहे. तर चला मग भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. तर आपल्या हृदयामध्ये स्वामींचं अखंड नामस्मरण चिंतन असंच चालू राहू द्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.